वो गजरा बिजरा नहीं लेने का, डायरेक्ट डोके में लगाने का है.
मुलगी पसंद आहे का?
नाही. नुसते भांडणं यांचे असतात. Happy birthday. Bill भर आता. पोचले आणि आवरीत थंडी वाजते ना बाई जाम. To you, happy birthday to you. डोंगर. गाईज, फक्त 500 रुपये दिल्यान. आत्या, आत्या, आत्याने घेतली. आत्या डोक्याला लावायला लगेच. डोकरे चापी चापी. सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि माझा अचानक प्लॅन झाला, मी चालले आई संचे वगैरे काका वगैरे सहित आम्ही सगळे चाललो मढीला, म्हणजे मोहटादेवीला आणि कानिफनाथांचं दर्शन वगैरे घ्यायला. अचानक आमचा प्लॅन झाला, तर असं झटचपट निघलो आणि आता चाललो. बघू प्रवास कसा होतोय. आम्ही काय गाडी बिरी नाही चाललो, आम्ही डायरेक्ट बसमध्ये चाललो. तर बघू कसा प्रवास कसा होतं. चला. आणि मी आमच्या घरच्यांना एकटीच चालले. गाईज, फक्त 500 रुपये दिल्यान, फक्त 500 रुपये दिल्यान, फक्त 500. बघता बघ अशी लहान बच्ची दिसते ना. अरे उडतं का यो? उडतं. आणि यो उडतं? आईला उडायला लागला, मगाशी उडत नव्हता. बघू बाई किती पैसे देता. बाई बघ किती पैसे पोट आहे.
Bye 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 Champu, मी चाललो. चंबू चंबू लिसू लिसू. Bye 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 bye, मी चाललो.
आणि आई पण आहे, काका पण आहेत तिथं. आम्ही आता निघलो जायला. चला, मस्त बॅगा बिगा घेतल्या. Bye bye. आम्ही चाललो आता. अजून बसचा पत्त्या नाही आणि आम्ही लगेच खायची सुरुवात बी घेतले. लगेच खायची. नाही चांगली, साधी लागते ना. गाईज, आता आम्ही चहा प्यायला घेतले. आत्याने आम्हाला चहा आणले.
ए चापी, ए डोकरे डोकरे, चापी चापी. गाईज, आमची बस 10 वाजता होती, ती 10ची बस आमची 11 वाजता येणार आहे. आम्हाला काम धंदे नाहीत आता. आम्ही चाललो आता खायला बिला आणायला. खाऊन पण पका घेतलेला आहे. आता परत खायला बिला आणायला चाललो ताई आणि काका आणि मी. चलो, आता इथून भेल शेंगदाणे बिंगदाणे घेत आहो. भेळ खायची मग सुरुवात लगेच. त्या आईला रावण आहे, ते परत गेले विचारायला. काय आला आई?
आता येईन बोलतो.
आता येईन का? चालेल. गाईज, आमची फायनली बस आलेली आहे 11:30 वाजता.
आणि आम्ही
11चं टायमिंग दिलं तर भाई किती वाजता आम्ही आलतो? 9, 9:30ला आलतो. आणि आता जस्ट बस आलेली आहे, आता आम्ही निघतो. चलो, आता पहिले आम्ही खाऊन घेतो.
अरे हिला अशी पुढं कर ना थोडी, लय वाटतं खाली.
आईला सुटकुरं करायचे. तर आता मस्त जेवून वगैरे घेऊ आणि उद्या का उपवास आहे म्हणून नाही.
हो, आता जेवून घेऊ आम्ही.
हा.
हा, बस बस.
बस बस. गाईज, वाजले 5:30 सकाळचं, 6 वाजले असतील आणि आम्ही जस्ट पोचलेलो आणि आवरीत थंडी वाजते ना भाई जाम. हे काय काराची इच्छा नाही. इकडं सगळ्यांची हालत बघू शकता सगळ्यांची. इकडं बघा, तिकडं आत्या बित्या भाई फुल पॅक. आणि आम्ही सकाळच आहे ना. आणि काय माहिती, आम्ही सकाळच दुसऱ्या स्टँडवर उतरलो. आमच्या आईने आम्हाला चुकवले बाई. काय समोर लॉज मध्ये जायचे बाई. आणि मागचा व्ह्यू बघ कसला भारी दिसत ती ते बघ. आमच्या आईला पक्की काय झाले. चहा प्यायला घेतले. हा ना, इकडं बघा. थंडी थंडी थंडी. चलो. आणि त्या तिकडं डायरेक्ट शेकोटीला गेले. जायचं का शेकोटी जवळ? चल चहा पीत पीत जाऊ. चल. आम्ही चाललो आता चहा पीत पीत. बाबा, ग्लास मोबाईल धरायची मी हिंमत ना, असं असं होते मोबाईल. हा नाही बघा ग्लास. हे काय बाई, काय मोबाईल बी असं असं होतंय. हे बघ, इथं आम्ही आयती शकट घ्यायला आले. हे बघ, या छोटीशी ही नको, इथं छोटी आहे. तिकडे खाली बघा, हॅपी बर्थडे होईल. भाजला असती.
लय थंडी, लय थंडी. बरं वाटतं. आधीच गरम.
अरे तुला का थंडी बिंडी आहे का नाही? फोन चालू केला लगेच.
बघ, हे बघ, असा असा फोन होतोय. गाईज, मी आता इथं आलतो रूम बघायला, तर रूम वगैरे आता घेतल्या. तिकडं मी एक साईडला गेलतो, भाई एवढा सुनसान होता ना. मी काका आणि भागीताई गेलतो, भाई एवढा सुनसान, आम्ही डायरेक्ट तिघा मी पळालो, शूटच केला नाही. मग आता इकडं एक तो लॉज आहे, तो बघले. आता यांना सगळ्यांना सांगून येते, बघू. लय महाग बी आहे इकडं, काही परवडायचं ना. थंडी तर लयच आहे. आणि तिकडे सगळी वाट बघतात माझी, नुसतं पुन्हा पण ये ये. अरे बाई थांबा बरं. बघू आता व्ह्यू मस्त मस्त दिसतंय, वाटतंय पण भारी. चलो काही ना, चल. थंडी झाली चांगली, स्कूल बी झाली अंगाची. चल, सगळी आली, मी सगळी गँग घेऊन आले. चल, जस्ट रूमवर पोचलो, आता फ्रेश वगैरे होता आणि नंतर व्लॉग कंटिन्यू करू. गाईज, आमची तयारी वगैरे झाल्या आणि आम्ही चाललो आता मोहटादेवीला. चलो, इकडं बघा किती जण भरले, इकडं बघा. 15 बाई, ड्रायव्हर कुठे ना कोण कुठे काही पत्त्या नाही लागत. धाव दाखवते हा. 1, 2, 3, 4, ड्रायव्हर 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. बाई, पैसा वसूल.
आली का?
तू चल, तू चल, 4 पकडा. बाई पुढे 5 डायरेक्ट.
आली का?
मजा येता.
आली.
जस्ट पोचलेलो आहे आम्ही. आम्ही काढली इथे ये. आम्ही आता चाललो. व्हिडिओ काढून देतो का माहिती नाही, बघू. मोबाईल नाही अलाउड.
तो उन्हाने खाली पाय दिसशील.
खाली खाली बघ, बघ ना व्ह्यू बघ. पण फोटो काढायला मनाई आहे, तिथे लिहिलंय ना सगळे करा. व्ह्यू बघू शकता.
वेगवेगळं दर्शन जास्त. लेडीज, जेंट्स, महिला, स्त्री.
एक नंबर वाटतंय आणि एकदम शांतता आहे.
एक सिंगल सिंगल फोटो काढ ना.
कोणचं?
To you. Happy birthday to you. Happy birthday dear ताई. Happy birthday to you.
तिच्या दरबारात तिचा वाढदिवस.
खा खा.
सगळे भरवा, सगळे भरवा.
Happy birthday.
Happy birthday.
त्या बामणाला बी माहीत झालं.
<laughs>
बामणाला बी माहीत झालं.
असू दे ना, चांगली गोष्ट आहे ना मग.
खूप आनंद वाटतोय आज आम्हाला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. खूप दिवसाची इच्छा होती मोठ्या देवीला यायची, आज खूप छान.
हा यायची आता पूर्ण झाली आणि जाम भारी वाटतंय खरंच.
हो,
असं वाटतं एकदम इकडेच राहावा. इथला निसर्ग जाम भारी वाटते ना त्या निसर्ग भारी नाही इथला. उपवास आहे मग
गार गार हवा आहे एकदम.
मस्त वाटतंय बघ ना.
ईशा काहीतरी बोल र.
खाऊ दे खाऊ दे.
अच्छा, दोघी काय काय
खूप भारी वाटते इथे येऊन. आईचं दर्शन भेटला, गर्दी नव्हती अजिबात.
छान म्हटलं. काही बोल जराशी काहीतरी.
<laughs> Direct stop. तू बोल.
आई माझी इच्छा पूर्ण करावी.
चला आता आम्ही चाललो खालती. खालतीच जायचे ना, चला आता खालती जाऊ. आणि आजची पार्टी आहे ना आमची भागीदारी देणार आहे ना, बर्थडे गर्लची पार्टी.
हो, पार्टी देणार आहे
मग
सगळ्यांना एक एक लाडू. सगळ्यांना एक एक लाडू.
ओ ओ मी पण एक एक लाडू देऊ शकते.
सोबत एक फोटो काढ.
कोणत्या सोबत? मी जस्ट दर्शन वगैरे झालेलं आहे आणि जाम भारी वाटलं दर्शनाला. आणि एक नंबर दर्शन, काय ढकला ढकली नाही, काहीच कोण बोलत नाही, आपल्यापेक्षा तरी भारीच आहे इकडं. आणि मी पण फर्स्ट टाइमच आलतो, इच्छा लय होती यायची. मस्त दर्शन झाला. काय झाला? आपल्यासारखी तर ढकला ढकली नव्हती, जाम भारी झाला. आणि इकडं बघू शकता व्ह्यू एक नंबर आहे. आता वाटतंय गावाकडे आल्यासारखं. आणि मंदिर पण जाम मोठं आहे.
नुसती भांडणं यांची असतात. बघावं भांडणं, बघावं भांडणं. बाई, आपण काही तर परत येणार आहोत का?
नाही तर मग काय?
मग म्हणून चांगलं, चला डोंगरा बिंगराशी जाऊ. असती असती. मस्त मस्त मस्त, खरंच भारी वाटतं हे बघ.
स्लीपर नाही घातली.
नंतर डायरेक्ट घसरगुंडी.
बुमरे बुमरे बुमरे.
बुमरे बुमरे बुमरे.
एक बुमरा है तो बंदा है भाई.
चला, असं का? पाणी बिणी पाड पाड.
नाही नाही, काय झाडी, काय डोंगर.
डोंगर. चला चला.
समाधान.
जेवल्या ना आता, जेवलो ना आपण युट्यूब वर.
तुम्ही युट्यूबला आहे, जाहिरात तुमची. मग जाहिरात.
युट्यूबला डायरेक्ट जाहिरात. आता चाललो आम्ही खाली डोंगरांशी.
खाली डोंगर उतरतोय, डोंगर.
डोंगर उतरता आम्ही, डोंगर.
आम्ही डोंगर उतरतोय.
हा ना.
तेवढी डायटिंग होईल ना ग.
तसं काही खाल्लं ना अजून. काका ते उडशील तू. कसले आवाज सुटले हो डायरेक्ट अशी वाकडे. हे बाई, बाई, नवीन ब्लॉगर, नवीन ब्लॉगर.
व्हिडिओ काढले भोवरा.
हा का? ते आता आहेच मग, म्हणून व्हिडिओ चालू ठेवला. मेमोरीज.
आणि आज खास दिवस आहे माझा.
हो, खास दिवस.
मग मेमरीज नको मला खास.
मग 17 वेळा ब्लॉग बघू का तू?
म्हणजे हिला पण चांगला वेळ.
मग.
हाय गाईज, देवीला या तुम्ही, खूप छान देवी आहे.
हो, तू असती चल, नाही तर तू घसरगुंडी आम्हाला यायला लागलं. नाही थांब.
लोटांगणी आली.
मंदिर चरण पाहिन पडदे. हे देखो, हे देखो. एक एक. आता आम्ही पायऱ्यावरशी चढ उतरलो.
पहिले इथूनच जायचं होतं, इथूनच सगळं जायचं.
थंडी काय अजून कमी झाली ना? अजून थंडी वाजते. स्लोपिंग असं स्लोपिंग. काय घेतं ना आता? जरा वेळ जेवण चालू वाटतं. काय आहे?
ते आपल्याकडे नाही दिसत.
हा, हे माहिती आहे, आमच्या वरती यायचं पहिले. ए जिप्सी या, जिप्सी, ए जिप्सी जा. इब जिप्सीच आहे. इबघ आईला कती वाघ आहे हो जिप्सीची. घ्या घ्या, लागणार आल्या ना तशी पण. काय आत्या,
काय कोण कुठं ठेवणार आहे भाऊ?
आत्या आत्याने घेतली. आत्या डोक्याला लावला जे लगेच लगेच लाव
मी पण त्याच्यासाठी बघवतो मगाशी.
जे मग. हमको फुकट का जिप्सी मिला है.
हाँ, उसको हम क्या बोलते हैं?
वो कचरा बिचरा नहीं लेने का,
डोके में लगाने.
उसको फायदा ले रहा है.
डायरेक्ट डोके में लगाने का है. वो डायरेक्ट जिप्सी लेने का, फुकट का मिलने का और वो डोके में लगाने का, हाँ, बालों में डालने का.
उसको बालों में डालने का.
तूने नहीं लिया डोके में डालने के लिए जिप्सी?
नहीं आई, मैंने नहीं लिया. I don't like डोक्याला लावायला.
I don't like डोके में लगा.
I don't like डोके में लावायला. I don't like डोक्याला लावायला.
इंग्लिश फाटा है, मराठी फाटा है.
आपलं मराठी हिंदी मिक्स आहे.
हो.
आलो मी खाली.
खेळली तिकडं. हा, मग चल घे ना. मला मी
तुला देऊ का बर्थडे गिफ्ट?
भांडुकली ते भांडुकली.
खुळखुळा आहे, खुळखुळा. नाही तर बाहुली नाही, बाहुली.
नारळ बघ बाहुली एक.
आम्ही आता घेतले उपवासाचं खायला आणि काकाची मज्जा आहे, काका मिस्तर खाणार आहे. गाईज इकडे बघा, बँकेमध्ये असं इथे टोकन देतात आणि आम्ही आलो बँकेत आता.
हा, ATM.
आणि इथे लय पद्धत वेगळी आहे, टोकन व पैसे बाई.
हा, आहे आहे.
कापूस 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 आता भारी दिसतात ना. जस्ट मंदिरात पोचले आता. हनुमान टेकडीला, हनुमान टेक मंदिर बघू शकता, एकदम राम मंदिर सारखं असे प्रॉपर भारी वाटतंय. ताई नाही नाही,
मुलगी पसंत आहे का? नाही. अय्या ईश.
काका डायरेक्ट बघ ना.
चहा दिला ती फोटो काढते माझा. मला मुलगी पसंत आहे का?
आम्ही घेतलं चहा प्यायला.
तुम्हाला चहा
तुम्ही नाही घेतला मामी?
नाही घातला.
आम्ही आईंच्या गावाला आलो.
हे घ्या तुम्ही.
आताच मी बाहेर थोडासा घ्या ना.
लय भारी निसर्ग आहे इकडे. गाईज आता आमचं इथे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो कानिफनाथला.
पाणी खा.
कानिफनाथला चाललो आता मढीला. तिथे बघू दर्शन वगैरे कसं काय आहे ते बघू. आणि आत्या आता तिथे थांबल्यान. चला, जाम कंटाळा आले, मोबाईलला चार्जिंग पण नाही, जेवढं शूट होईल तेवढं करू. वलन बघा गाईज, वलन जाम हार्ड आहेत, हार्ड. मच्छिंद्रनाथांच्या इथे चाललो आता.
हीच गाडी करायची का मुंबईला?
हा.
ड्रायव्हर भारी आहे.
विराज गुरुनाथ पाटील यांनी सुद्धा मंदिर जीर्णोद्धारासाठी 100 रुपये देणगी दिल्याबद्दल देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक आभार.
मंदिराचं काम चालू आहे आणि माझी जाम इच्छा होती की बडे बाबाला यायची, मच्छिंद्रनाथाला भेटायची. ती फायनली पुरी झाली. मगाशी नव्हती होणार ना आई, कारण की जाम तिथं ते रिक्षावाला बोलत होतं की ना होऊ शकत, असा तसा वरती जाणार, असा तसा बोलत होता. पण शेवटी काय देवाची इच्छा असतो. इकडे चल जाऊन येऊ. आहे का काय तिथं? जाऊ दे. आणि काम पण चालू आहे. आणि आता आम्ही चाललो कानिफनाथांचं पण मला दर्शन घ्यायचं आहे. जस्ट आता पोहोचलेलो आहेत आणि तो मंदिर आम्ही तिथून आलोत वर्षी. एकदम असं सेंटरला दिसत होता बरं, तिथेच जायचे का माहिती नव्हता, पण तिथून आम्ही आलो वर्षी मच्छिंद्रनाथांच्या इथून. आणि हा मंदिर सेंटरला आहे. जास्त शूट ना करत, चार्जिंग नाही. Bye bye. कुंडामध्ये आलेलो, इथे या मंदिरात चालल्या होता. गाईज, आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता आलो जेवायला. आणि मोबाईलला काय चार्जिंग नाहीये, सगळी बसल्यात. आता आम्ही खाऊ पिऊ, वेटिंगला आहेत. हॉटेल काय भेटत नव्हतं, लय टायमाने भेटले. आता मोबाईल चार्जिंग लावतं, चार्जर पाठी माझी चार्जिंग लावतो, नंतर जेवणाचे शूट आताच्या मोबाईलमध्ये करतो. ती ऑर्डर आलेली आहे, अर्धी येणार आहे, या वेटिंगला आहेत आणि हिने चालू पण केले या जेवायला. नान खतम पण हुआ.
बहुत भूख लगी.
मस्त आहे ना? बटर नान, मटर पनीर, छोले, अजून काय तर दाल फ्राय, जिरा राईस, लई काही मागवले. छोले म्हणा. आमचं जेवण बिवण फुल टाईट झालेलं आहे. आणि इकडं टाईट का फिनिश सगळा एकदम मन भरके, मन भरके ना. Happy birthday. Bill भर आता. बोल भरील भरील भरील.
प्रत्येकाने एक एक गिफ्ट आणून द्या, एक एक ड्रेस.
एक केक आणले बाई, केक आणले ना. हे बघ केक आणले. आता बाईचा केक कापायचे आपण. बहिणीचा, आत्याचा, आत्याचा, आत्या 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 आत्या.
नाही, इथे नाही. आत्या आता साफ करा सगळं.
आत्या साफ करणार का?
आत्या आत्या साफ करा सगळं.
आत्या आत्या आत्या.
चला आता मस्त जेवण बिवून झाला, केक बी कापू, केक खाऊ. आत्याची पक्के जेवले.
ब्लॉग आहे.
आत्या फुल जेवलेली आहे. आता मस्तपैकी केक बी खाऊ, डायरेक्ट घरी. बिल भरायला उद्या भांडी घासा. आम्हाला पान खायची इच्छा झाली आणि नेमकंच भेटलेलं आहे.
मसाला पान.
काय माहितीये का काय रे, जे आमच्या काय होता
जे आमच्या मनात नाही लिहिले ते तुझं लिहिलं ना, जे आमच्या मनात वाचू, जे तुमच्या मनात ते आमच्या पानात.
नाही काय आहे थांब, जे तुमच्या मनात ते आमच्या पानात. आता बघू तुमच्या पानात काय आहे.
यांच्या पानात खूप काय काय
काय काय मस्त मस्त आहे रे. काय घ्यायचं आता बोल. मसाला पान शॉर्ट. इकडं बघ,
ते चांगलं
नको चांदीचा नको आपल्याला, आपल्याला कागदाचं पाहिजे. इकडं पण आहे ना वरती.
गोड पान आहे ना, ते दोन बनवले मसाले पान. हा दोन बनवले सहा किती झालं मग? तुला नको आहे, तुला नको ना.
माझा झाला हे बघ. काय बोलली?
बघा बर्थडेची पार्टी म्हणून पान खायला घातली हिला.
बर्थडेच्या पार्टीमध्ये पान खायला घातले. तू तर हॉटेलचं बिल देणार होती.
देऊ ना बिल पण देऊ.
व्हिडिओ मध्ये बाई दाखवायला लागेल ना, नाहीतर की पकवलाही नाही. चला हे 2 3
झाले
पेटीएम वर 120 रुपये प्राप्त झाले.
ते दोन वेगळं ठेव.
3 ते कोणचे आहेत?
मसाला पान नकोय कोणला, म्हणजे मी खाईन.
तू कशील ना मग आपल्या तिघींच, आपल्या दोघींच्या बाजूला. देव भाई जल्दी देव.
हा घेते दोन दोन तीन तीन टाक.
बस तिथंच खायचे.
नाही बस मध्ये खाणार आहे.
बसमध्ये खाणार आहेत. आणि ओके ओके करा, मी नाही खाणार बसमध्ये.
अरे गोड गोड खातील ना.
हा वाटलं असं केक ठेवीन मी बसमध्ये खायला.
Thank you.
चलो आता मस्त पान बिन घेतलं, आता निघलो. आता डायरेक्ट आत्याचा केक कापायला, आत्याचा केक कापायला, बर्थडेचा केक कापायला. आणि आम्ही हॉटेलला आलतो. Birthday to you,
Happy birthday, happy birthday dear Bhagyashree, happy
happy birthday to you.
तुझंच नाही आता यांचा पचका झाला ना, टेस्टच्या मागे पचका.
निघतच ना.
टेस्ट कशी आहे?
पहिले
हा ना.
केक नाही
थांब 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 थांब.
घेतलं घेतलं.
ठीक आहे.
मस्त आहे बरोबर. Happy birthday.
माझा मला भरवा.
सगळी केक वावरी, सगळी केक वावरी.
बरं खाऊ माणसं भरून पण देत नाही.
आखं तोंडाला तुझ्या हात धुवून घे जा.
चला.
मावशीला बोलला, मावशीला.
आ बेटा करो. चला, काय बोलल्या?
बर्थडेची पार्टी.
Once more, once more.
माझ्याकडनं पार्टी दिली.
माझ्या बर्थडेची पार्टी मावशीने दिली.
हा, ओके, चला. काय, आता आम्ही घेतले पान खायला आणि आता आम्ही निघलो. मस्त झाला ना प्रवास? एकदम मस्त झाला. आमचा पसारा विसारा घेतले, आता चाललो घरी. चलो, बाय बाय. आत्या रेडी झाली.
हेच पान खायला घेतले मी. अख्खा मेल्ट झाला बाई, अख्खा मेल्ट. काय करता गाईस तुम्ही? हे पान खाता, या पान खायला. कसा झाला प्रवास? एक नंबर, एक नंबर. आता भेटू परत.
जस्ट आमची बस आलेली आणि आम्ही निघलो. आमचा प्रवास जाम भारी झाला आणि आता बघू किती वाजता पोचता. मध्ये काय शूट ना करणार नाही. बाय बाय. बिल्ला आलो जस्ट घरी. सिम्बा बघ, कुठे गेला सिम्बा? वेल, अरे लिसा, लिसा, अरे सिम्बा कुठे गेला? सिम्बा ये तर झोपायला आता. या या वाकरा या. बाई, 5:30 वाजलं, जस्ट घरी आलो आणि आजचा व्लॉग एंड करूया. चॅनलला सबस्क्राईब करा. जर सकाळचा व्लॉग पण याच्यात ॲड केला तर करीन. आणि बिर्ला फॅमिली पण जागीच होती, आता पण जागी आहेत, पण ते आता बिस्किट खातात. आणि बाय बाय. लय बेकार अवस्था झाली बाई.